सुप्रभात वाचक मित्रांनो आणि विद्यार्थ्यांनो. दैनिक लोकमत ए आय शिका व जिंका लाखोंची बक्षिसे या स्पर्धेच्या मालिकेतील प्रत्येक दिवसाच्या प्रश्नाच्या अचूक मार्गदर्शनपर व्हिडिओ मालिकेमध्ये आपलं स्वागत. लोकमत ए आयच्या अद्भुत दुनियेमध्ये तुम्हाला लाखो रुपयांची बक्षिसे जिंकण्यासाठी कुपनमध्ये अचूक उत्तरे नोंदवायची आहेत. वाचक मित्रांनो, या स्पर्धेच्या संपूर्ण माहितीसाठी, प्रत्येक दिवसाच्या प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी तसेच नवनवीन अपडेटसाठी तुम्ही आपल्या यूट्यूब वाहिनीला भेट द्या. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यापूर्वी प्रकाशित झालेल्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे, या स्पर्धेत कसा भाग घ्याल याची माहिती, बक्षिसे यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब वाहिनीवर उपलब्ध आहेत. त्याचा तुम्ही नक्की उपयोग करून घ्या. त्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेल्या प्लेलिस्टला क्लिक करा. वाचक मित्र हो, आज आपण कुपन क्रमांक तेवीसचं अचूक उत्तर पाहणार आहोत. तत्पूर्वी या स्पर्धेत कुपन कसे चिकटवायचे, त्याचप्रमाणे मास्टर कुपन काय असेल याचे माहिती देणारे व्हिडिओ स्वतंत्रपणे प्रकाशित केले जाणार आहे. त्यामुळे वाचकांनी त्यासाठी वाट पहा. त्यासाठी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. आजचं कुपन क्रमांक तेवीस, प्रश्न ए आयशी संबंधित कोणते विधान बरोबर आहे? आणि कुपन क्रमांक तेवीसचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, शहाणी प्रणाली. पर्याय क्रमांक तीन समोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून वाचकांनी आपलं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. प्रत्येक प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्लेलिस्ट दिलेली आहे, तिच्यावर क्लिक करा. प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर आपल्या यूट्यूब चॅनलवरून तपासल्याशिवाय नोंदवू नका, म्हणजे चुका होणार नाहीत. धन्यवाद, शुभेच्छा.